नाही बघा दहा तारखेला शिवसेनेच्या पक्षांतराचं काय झालं तो भूकंप व्हायचा आहे ना तो काय झालं तरी तो व्हायचा आधी तो होऊ द्या त्यानंतर दुसरं काय होतं ते बघा गिरीश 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 महाजनाने असं म्हणते की की राजकीय भूकंप आणखी होणार आहे त्याला पार्श्वभूमी असा की काँग्रेसचे दहा आमदार त्यांच्या काळाला लागले आणि काँग्रेस फुटणार अशी असं पाहिजे असं प्रत्यक्ष वक्तव्य त्यांचं होतं मी वक्तव्य केलं की त्यांचे प्रयत्न अजून थांबलेले नाहीत म्हणजे अजून शिवसेना शिल्लक आहे राष्ट्रवादी शिल्लक आहे ते चालेल आहेत ते करत राहणार कारण त्यांना माहिती आहे की आज लोकांची प्रचंड तीव्र नाराजी या प्रकाराबद्दल झालेली आहे की प्रशासन चाललेलं आहे प्रशासनामध्ये जे काही चालले त्याबद्दल लोकांची नाराजी आहे त्यामुळे विरोधी पक्षच अस्तित्वात ठेवला नाही तर मग आपल्याला काहीतरी संधी मिळेल मग त्यांचा प्रयत्न चालू आहे पण मला वाटतं पहिला भूकंप हा नार्वेकर काय करतात याच्यावर ठरणार आहे त्यांनी जर त्यातून अंग आणि काही निर्णय दिला नाही त्याची शक्यता आहे कोण म्हणतं आजारी पडतील कोणतं राजीनामा देतील कोण म्हणतं पुन्हा तारीख वाढवून म्हणतील काही पण करतील पण मग सुप्रीम कोर्टाला कुठेतरी निर्णय घ्यावा लागेल मला वाटतं तो पहिला राजकीय भूकंप आहे आता त्याचं लक्ष विचलित करण्याकरता का काही ते का सांगतायत हे करतायत मला आता ईडीचा वापर ते करतायत ज्यांच्या ज्यांच्यावर ईडीची कारवाई केली आहे त्यांचा दहशत धमक्या ब्लॅकमेल चाललेला आहे आणखी कोणी बळी पडेल का नाही मला वाटत नाही कारण ते निवडणुकीचं वातावरण जे झालेलं लोकांना माहिती आहे रस्त्यात गेले की लोक काय बोलतात ते लोकांना म्हणजे तुम्ही लो आता आणखी कोणी त्या दिशेने झाले असं मला वाटत तरी